बदलापूर पूर्व पनवेल रिंग रोड ते जवळपास तीन किलोमीटर अंतरावर आज भूकंप सदृश्य मोठे हादरे जाणवले. हा हादरा येथील अनेक रहिवाशी इमारतींना जाणवला. सुरुवातीला हादरा म्हणजे भूकंप असल्याचा समज होऊन येथील अनेक नागरिक भयभीत होऊन इमारतीबाहेर गोळा झाले होते. मात्र हा हादरा भूकंप नसून या भागात सुरू असलेल्या खदानीत झालेल्या भयंकर स्फोटाने बसला असल्याचा आरोप येथील रहिवाशांनी केला आहे. दुपारी दोन वाजून दहा मिनिटांच्या वेळेत हा भूकंप सदृश हादरा येथील रहिवाशांना जाणवला. त्यामुळे शहरभर नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. आपले बदलापूरच्या माध्यमातून ही बातमी काही वेळातच प्रसिद्ध करण्यात आली. या हादऱ्यात आमच्या सोसायटीच्या भिंतींना तडे गेल्याची तक्रार सोसायटीतील रहिवासी करत आहेत. नुकसान झालेल्या सोसायटी धारकांच्या प्रतिक्रिया प्रसिद्ध झाल्यानंतर संबंधित प्रशासन देखील खडबडून जागं झालं. दगडखाणीत केलेल्या स्फोटानंतर तहसीलदार यांच्या सूचनेप्रमाणे मंडल अधिकारी आणि त्यांच्या पथकानं संबंधित दगडखाणीच्या ठिकाणी येऊन पाहणी केली असून या संदर्भाचा सविस्तर अहवाल ते सादर करणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली.
आज दुपारी भूकंपाचे सौम्य धक्के बसल्याचे बातमी प्रसारित झाली होती. त्या अनुषंगाने आम्ही बाजूच्या रहिवासा पूर्ण क्षेत्राची आम्ही पाहणी केलेली आहे. तेथे एक खदान आहे, त्याचीही पाहणी केलेली आहे. जो काही पाणीचा जो अहवाल आहे तो वरिष्ठांकडे कळवला जाईल. ज्या बिल्डिंगमधली इमारतीमधले जे बातमी प्रसारित झाली होती त्या बिल्डिंगमध्ये आम्ही गेलो होतो. तिथे शिंदे म्हणून जे होते, अभिजित शिंदे, त्यांच्याशी बोलणं झालं. दोन घरांची आम्ही पाहणीसुद्धा केलेली आहे. काही शोकेसमधले मेडल्स वगैरे त्यांचे पडले होते, काही भांडी खाली पडली होती, परंतु तो हा धक्का दोन ते तीन सेकंदाचाच असल्याचं असं त्यांनी सांगितलं. परंतु त्या बिल्डिंगला कुठल्या प्रकारचे तडे गेले नाहीत किंवा कोणाला जीवितहानी झाली नाही हे त्यांनी सांगितलेलं आहे. तसं आम्ही पंचनामा करतोय. जवळपास एक तीन ते चार किलोमीटरचे हादरे बसलेले आहेत असं समजतं. आता आम्ही त्याची पाहणी करून तसा अहवाल सादर करू.
तर दुसरीकडे या ठिकाणी सुरू असलेल्या खदानीचे मालक भालचंद्र खाडे यांनी मात्र आपण ही खदान बंद करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिल्याचं स्पष्टीकरण दिलंय.
माझी मी पंचवीस वर्ष झालेली कॉ खदान आहे माझी आणि जिल्हाधिकाऱ्यांची माझ्याकडे पाच वर्षाची लीज होती, ती आता दे पंचवीस चोवीस एकतीस डिसेंबर चोवीसला माझी लीज संपलेली आहे. त्याचं मी जिल्हाधिकाऱ्यांना लेटर दिलेलं आहे की मी क्वारी बंद करतो आहे असं तीन महिने अगोदर मी दोन महिने अगोदर जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलेलं आहे की मी क्वारी बंद बंद करतो आहे म्हणून. आता मी जर टेम्पररी जर च चालू क करायचे असेल तर कलेक्टर प्रांतांना आम्ही र पाचशे बराची रॉयल्टी काढतो आहे, द महसूल त्यांना देऊन उत्खनन क करतो आहे मी. नाही, मी जिल्हाधिकाऱ्यांना लेटर दिलं की मी बंद करतो आहे म्हणून. एक आणि एक दो ह्या महिन्याभरात मी बंद करणार आहेच. नाही, इच्छा नाही राहिली माझी आता, म्हणजे भरपूर वर्ष केली, बस झालं आता. रहिवासी वस्ती का जवळ आल्याकारणानं रहिवाशांना त्रास नको म्हणून.
खदानीजवळ रहिवासी संकुलं उभारली असल्याने आपण हा निर्णय घेतल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान आजच्या या हादऱ्यानंतर त्यांना हे बोलण्याची वेळ का आली असा प्रश्न देखील निर्माण होतोय. दुसरीकडे या खदानीच्या शेजारी आणखीन काही खदानी सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. त्या खाणी अधिकृत आहेत की अनधिकृत याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण होत असून प्रशासनानं याची तपासणी करणं अत्यंत गरजेचं आहे. या खाणी अनधिकृत असतील तर त्या कोणाच्या आहेत? या खदानींना राजकीय पाठबळ आहे का? या ठिकाणी सर्रासपणे सुरू असलेल्या स्फोटांकडे प्रशासनाचं लक्ष नाही का, की प्रशासन सोयीस्करपणे याकडे दुर्लक्ष करत आहे असा सवाल बदलापूरकर करतायत. आणि जर या खदानी अधिकृत असतील तर त्यांना इतक्या तीव्रतेने स्फोट करण्याची परवानगी आहे का, याचं देखील प्रशासनाला बदलापूरकरांना उत्तर द्यावंच लागेल. या दगडखाणींमुळे भविष्यात बदलापुरात एक मोठी दुर्घटना होऊन जीवितहानी झाल्यावरच त्याची सर्वस्वी जबाबदारी ही प्रशासनाचीच असेल असं येथील नागरिकांचं म्हणणं आहे.
ॲक्च्युली काय झालं, दुपारी दीड ते दोनच्या दरम्यान सगळीजणं जेवायला बसलेली असतानाच एक खूप मोठा भूकंपाचा जसा धक्का येतो त्या प्रकारचा हादरा बसलेला आहे, ज्याला आवाज नव्हता. आम्ही आता जिथे राहतो आहे पनवेल हायवेच्या अगदी शेवटी, इथे आम्हाला रोजच थोडे छोटे छोटे हादरे पडत असतात, मिळत असतात, ज्याने आमच्या भिंती वगैरे थोड्याशा काचा वगैरे हलतात, ज्याचा आवाज असतो. पण इथे मागे या खदानीत बहुतेक तरी दुपारी ग्रेनाईट फोडल्यामुळे इतक्या जोराचा तो धक्का बसला भूकंपाचा, ज्याने आम्ही सगळेच खालती आलो बिल्डिंगमधले आणि सगळ्यांमध्ये एक भीतीचं वातावरण होतं की नक्की काय झालं. आणि हे बिल्डिंग इतक्या जवळून हे फोडल्यामुळे आता आम्हाला ही भीती आहे की आमची बिल्डिंग पडेल की काय, कारण हे न सांगता केलेली गोष्ट आहे यांनी. आणि हे रोजचं चालूच आहे. गेले सहा महिने तर हे खदानीचं काम जवळपास चोवीस तास चालू आहे, ज्याच्यामुळे खालती त्यांचे ट्रक जातात, त्यांचे डंपर जातात, ज्याची धूळ उडते, ज्याने मुलांना त्रास होतोय, रहिवाशांना त्रास होतोय.
आज प्रचंड घबराट होती सगळ्या माणसांमध्येच आणि त्याच्यामुळे सगळेजण जमा झाले. ते सगळ्यांना वाटलं की भूकंप आहे, त्याच्यामुळे सगळेजण आपापल्या घरातून बाहेर आलेले. पण नंतर जाणवलं की हे भूकंप नाही, कारण त्यांचा आवाज नव्हता आलेला, पण ब्लास्ट झालेला. नक्की कसला ब्लास्ट होता आम्हाला सुद्धा नाही कळलं. जनरली त्यांचा आवाज येतो, आज आवाज नव्हता. विदाऊट आवाज तो ब्लास्ट खूप जबरदस्त होता. आणि नंतर आम्ही बघितलं इकडे धुळीचे लोट उडलेले होते, म्हणजे तिथेच ब्लास्ट झालेला होता दगडखानीमध्ये.
दगडखानीमध्ये ब्लास्ट वाटला तुम्हाला?
आधी आम्हाला असंच वाटलं की भूकंप झाला आहे आणि आम्ही बसल्या ठिकाणी या बाजूला जाऊन या बाजूला आलो. इवन ह्याच्या आधी पण एकदा असंच झालं होतं की असं आम्हाला असं वाटलं भूकंपच आहे, पण नंतर जेव्हा कळलं तर म्हटलं नाही, आता आम्हाला ॲक्शन घ्यायलाच पाहिजे, कारण आमचे हे कष्टाचे पैसे आहेत, आम्ही खूप त्रासाने इथे घर घेतलेलं आहे. तर आम्हालाही वाटणार ना, अजून चार वर्ष नाही झाले तर त्याची ही अवस्था आहे, तर अजून दोन वर्षात काय होईल हे सांगता पण येणार नाही. पाऊस आणि त्याच्यामुळे पण होणार. आणि आम्हाला बिल्डरने सांगितलं की सगळं मजबूत आहे, पण ही मजबूती कुठेपर्यंत आहे हे तर आम्हाला माहिती नाही. तर ते जाणून घेण्यासाठी आणि ही कारवाई होण्यासाठी लवकर गरजेचं आहे.
तुमच्या स्वप्नातील लग्नाचा बस्ता तयार आहे. कुलस्वामिनी वस्त्र दालन, बदलापूर पश्चिम. इथे मिळवा लग्नाचे कपडे होलसेल दरात, फक्त शंभर रुपयांपासून ते पन्नास हजार रुपयांपर्यंत.
बदलापूर स्टेशनपासून फक्त पाच मिनिटांवर शौर्य शॉपिंग सेंटर, वैशाली टॉकीजजवळ.
मोहिनी जाधव, आपले बदलापूर.